नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, मुंबई बाजार समितीमध्ये आज अचानक कांदा दरात मोठी वाढ बघायला मिळालेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा आजचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, मुंबई बाजार समितीमध्ये आज अचानक कांदा दरात चांगली वाढ बघायला मिळालेली आहे. चला तर जाणून घेऊया ही वाढ किती झाली आहे. तर बाजार समिती आहे मित्रांनो मुंबई कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला मुंबई बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे आठ हजार एकशे पंचेचाळीस क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून मुंबई बाजार समितीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे तीन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना, म्हणजेच सरासरी भाव मुंबई बाजार समितीमध्ये जवळपास तीन हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, म्हणजे छत्तीसशे पन्नास रुपये क्विंटल इतका मिळाला आहे. तर जास्तीत जास्त दर मुंबईमध्ये चार हजार रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर ही मुंबई बाजार समितीमध्ये आज अचानक कांदा दरात मोठी वाढ बघायला मिळत आहे. जास्तीत जास्त चार हजार रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.